तर मित्रांनो, हे घुबडीचं ना आज शूट आहे, तर पहा ना सकाळीच कशी भाकरी बनवायला लागले.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय कुठं? शॉर्ट फिल्म आहे माझी, त्याच्यासाठी.
पहिल्यांदा हिला कोणीतरी घेतलाय शॉर्ट फिल्म मध्ये.
मॅडम जा मग, bye bye.
All the best, best of luck.
<laughs> मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग डायरेक्ट पहाटे 6 वाजतापासून सुरू, कारण आपलं चालू आहेत पेपर, त्याच्यामुळं बाकीच्या काय आपल्याला शूट नाही मारता येत, त्याच्यामुळं ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या लवकरच कंप्लीट करून तुमच्यासाठी तुमचा ब्लॉग रेडी. तर मित्रांनो, हे घुबडीचं ना आज शूट आहे, तर पहा ना सकाळीच कशी भाकरी बनवायला लागले. हे पहा,
अंधारच.
अंधारच म्हणजे अजून 6च वाजले, फक्त अंधारच आहे. हे बघा तिकडं थोडंसं उजडलं इकडं, हे बघा. आणि आता हे भाकरी बनवायला लागले. हो, मला टाकून एकटे एकटे आता शूट करते बाबा, फेमस माणसं झाली ना बो.
त्या पाय मध्ये मी जाणार नाही. हं, स्वतःनी दवडलाय.
<laughs> हा ना, शॉर्ट फिल्म आहे ना त्याच्यासाठी.
का?
तर मित्रांनो, इसका ये पे हिचा हा पहिला शॉर्ट फिल्म आहे.
ए.
कशी काय ॲक्टिंग करते काय माहीत, नुसतं आ आ असं नाही करायचं, नुसता ते खतरनाक ॲक्टिंग करायला लागेल. तो तुम्हारे बस की नाही, तेरे नवरे को भेज असं सांगतील त्याला काय.
हं.
तर मित्रांनो, बघू कशी ॲक्टिंग करते. तुम्हाला तुला BTS वगैरे शूट करायला लावशील का?
नाही.
शूट करायला लावेल बरं, दाखवायचा प्रयत्न करा. मित्रांनो, पाववाला आलाय सकाळी सकाळी, पैसे घेऊन चाललोय पाव आणायला. तर बघा तिकडं, तर झूम करून कसं तुम्हाला दाखवू. हो बघा इथं गाडीवरती आहे. आणि तो पावाला एकदम खतरनाक आहे, लय डायलॉग बाजी आहे. तुम्हाला त्याची डायलॉग बाजी आता ऐकवून हो मी रस्त्यावर जाऊन राहतो. मित्रांनो, सकाळचं वातावरण बघा काय डेंजर आहे. सूर्योदय होईलच आता बाबा. तरी
काय काय ते 70 70 70 80 90 100 झालं.
एवढं पाव घेतलंय दोस्तारानं. हे किती दिले? 100चा बिल झालाच ना बाबा. बाबा एखाद डायलॉग चिपकावा ना.
एक डायलॉग.
मित्रांनो, हे बघा एवढा बिल करून टाकलाय आज. दोन दोन पाकिटा आणि हे पाव, याचा पण पाव वडा काढू त्या दिवस जेवणी.
चलो, ही गावाकडची मजा वेगळीच राहते ना. सकाळी सकाळी पावाला पहिला सायकलीवर यायचा, आता मोटरसायकलीवर येतं. लय जबरदस्त ना. कामच 25. आता चहा पिऊन ड्युटीला जायला लागला आपल्याला मित्रांनो. ड्युटी म्हणजे काय, बैल चारायला. चलो तर मित्रांनो, सूर्योदय झालाय बघा. झाडाच्या आडून आपल्याला असं सूर्य दिसतोय आणि आपलं हे मळ्यातलं घर.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय कुठं? शॉर्ट फिल्म आहे माझी, त्याच्यासाठी.
पहिल्यांदा हिला कोणीतरी घेतलाय शॉर्ट फिल्म मध्ये. काय
ओय, झोप.
जम नाही काय नाही नठ.
इंस्टाला एवढा भारी रील काढत होता आहे जवळ असं.
चला आता डायरेक्ट स्टुडिओला भेटू.
लोकांची दिवाणी बघायची, दिवाणी आमचे video.
Bye bye.
मित्रांनो, स्टुडिओवरती आपलं आगमन झालंय. बघू मध्ये कोण कोण आहे. बापरे, झोपेल कोण आहे गुंडायला. कसं आहे माय भाऊ, एक नंबर ना. इकडे खाण्यापिणे का चीज बघून घेऊ. चलो मॅडम, जा मग, bye bye.
All the best.
<laughs> हुशार मग चालली ही बरं का, आपल्याला सोडून शूट करायला. चला आपण पण घरी जाऊ आता मस्तपैकी. बाकी बाय बाय. तर मित्रांनो, आपले मॅडम तर गेले शॉर्ट फिल्म शूट करायला. बघू रोल कसा काय आहे आता, ते आल्यानंतरच आपल्याला समजेल. मग आपण तिचा रिव्ह्यू घ्याव, तो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये पाहाय भेटेलच. त्याच्यामुळं तुम्ही सबस्क्राईब करून टाका चॅनलमध्ये. पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल नेमकी काय रोल, कोणती शॉर्ट फिल्म, त्याचं नाव वगैरे. चला हा ब्लॉग इथं संपूया, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.